मित्र हो, भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यापासून अनेकांचा आवाज दाबण्याचा किंवा तो कायमचा बंद करण्याचा सपाटा लावलेला आहे. यामध्ये विरोधकच काय पण पत्रकार सुद्धा आहेत. अशीच झुंडशाहीची एक मोठी घटना मुंबईच्या डोंबिवलीमध्ये घडली असून सगळीकडे या घटनेचा निषेध केला जातोय. प्रकाश उर्फ मामा पगारे हे काँग्रेसचे ज्येष्ठ पदाधिकारी आहेत. विशेष म्हणजे त्यांचं वय वर्ष 72 आहे. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये सोशल मीडियावर एक पोस्ट टाकली. टाकली म्हणजे काय, खरं तर ती पोस्ट त्यांनी केवळ फॉरवर्ड केली होती, दुसऱ्याची जशी आली तशी त्यांनी पुढे पाठवलेली होती. भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मामा पगारे यांना रस्त्यावर बोलावून घेतलं आणि जबरदस्तीनं त्यांना साडी नेसवली, त्यांचा व्हिडिओ सार्वजनिक केला. हे करताना त्यांनी पगारे यांच्या वयाचा सुद्धा विचार केला नाही. पण तरीही पगारे यांनी केलेली पोस्ट आक्षेपार्ह वाटली असेल, त्यात काही आक्षेपार्ह असेल तर त्यांच्यावर कायदेशीर मार्गानं गुन्हा दाखल करायला हरकतही नव्हती, तो त्यांना करता सुद्धा आला असता, पण त्यांनी ते केलं नाही. त्यांनी फक्त सत्तेच्या बळावर दाखवली ती झुंडशाही आणि केली ती गुंडशाही. पण या घटनेमुळे काँग्रेस पक्ष संतापलेला आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या घटनेचा निषेध करून इशारा सुद्धा दिलेला आहे भाजपाला. दलित काँग्रेस कार्यकर्त्याला भाजपच्या गुंडांनी अत्यंत वाईट वागणूक दिली. डॉक्टरकडे गेलेल्या या ज्येष्ठ नागरिकाला दवाखान्यातून बाहेर बोलावून जातीवाचक शिव्या दिल्या. तुमच्या जातीचे लोक माजलेत असं म्हणत या गुंडांनी या पगारे यांना धमक्या दिल्या. या घटनेचा काँग्रेस पक्ष तीव्र शब्दात निषेध करतो. भाजपच्या या गुंडावर खून, बलात्कार यासारख्या 20 पेक्षा जास्त गुन्ह्यांची नोंद आहे. भाजपाने असे विकृत गुंड मवाली लोक आपल्या पक्षामध्ये पाळलेले आहेत, त्यांचा बंदोबस्त करा, अन्यथा काँग्रेस त्यांना धडा शिकवेल, अशा शब्दामध्ये या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी रोखठोक इशारा दिलेला आहे. मोदीविषयी केलेल्या पोस्टवर अजूनही आपण ठाम असल्याचं म्हटलेलं आहे. तुम्हाला पोस्ट वाईट वाटत असेल तर माझ्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करा असं आव्हान सुद्धा या मामा पगारे यांनी दिलेलं आहे आणि ते बरोबरही आहे. एखादी आक्षेपार्ह गोष्ट वाटली तर त्यासाठी कायदेशीर मार्ग आहेत. या झुंडशाही करणाऱ्या टोळीमध्ये याच्यातील एकाच्या विरोधात तब्बल 22 गुन्हे दाखल आहेत, तो तडीपार आहे.
त्यातला जो दुसरा एक आहे तो डोंबिवलीतल्या बेकायदेशीर इमारतीच्या घोटाळ्यामध्ये आहे असा आरोप देखील या मामा पगारे यांनी केला. दरम्यान ज्या पोस्टवरून खऱ्या अर्थानं हा वाद निर्माण झाला, ही पोस्ट तसं पाहिलं तर पगारे यांची नाहीच नाही, त्यांना दुसऱ्याची एक पोस्ट आली होती. दुसऱ्याची आलेली ही पोस्ट त्यांनी फक्त फॉरवर्ड केली होती, एवढाच काय तो त्यांचा यातला सहभाग. 72 वर्ष वय असलेल्या एका वृद्ध नागरिकाशी अशा प्रकारे वागणं, भर रस्त्यावर त्यांना साडी नेसवणं याचा कोणीही निषेध करील. जातीवाचक शिव्या दिल्याचा आरोप सुद्धा करण्यात आलेला आहे. अत्यंत अत्यंत संतापजनक हा सगळा एकूण प्रकार पाहून बघा, सत्तेच्या बळावर कशी झुंडशाही आणि गुंडगिरी केली जाते याचंच हे उत्तम आणि एक बोलकं उदाहरण मानावं लागेल. मित्रांनो, या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, अर्थातच ही अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.